कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या खास कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्या सोबत आहेत संत साहित्याचे गाढे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत आजच्या या खास भागात.
नमस्कार.
आजच्या भागात आपण समजून घेणार आहोत ज्ञानेश्वरीतील गणेश स्तवनाचा अर्थ. ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच ज्ञानेश्वर माऊलींनी वीस ओव्यांचे गणेश स्तवन केलंय. काय होतो या स्तवनाचा अर्थ हे जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
ज्ञानेश्वराचा जो गणेश आहे तो शब्दब्रह्म गणेश आहे.
हम्म
ओम हा मूल ध्वनी आहे व शब्द ध्वनिरूप आहेत, शब्द हे ध्वनिरूप आहेत.
हम्म
त्यामुळे संपूर्ण सारस्वत म्हणजे सगळं साहित्य एक प्रचंड गणेशाची मूर्ती आहे अशी ज्ञानेश्वर माऊलींनी कल्पना केलेली आहे. आणि ती पहिली ओवी लिहिली आहे की ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. मग देवा तुची गणेशू, हे आत्मरूप आहे तेच गणेश आहे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.
हम्म
मग माऊली म्हणतात की ओंकाराचा जय जयकार असो, वेदांनी त्याचे प्रतिपादन केले आहे हे खरे, पण तो जाणवतो आपल्याच ठिकाणी, भेटतो स्व स्वतःच्या स्वरूपामध्ये. हे ओंकारात तूच गणेश आहेस, कारण ते आत्मस्वरूप हे जे आहे ते आद्य असल्यामुळे त्याला बघणारा दुसरा कोण नाही, म्हणजे ते ते स्वतःची जाणीव स्वतःलाच होते आणि म्हणून ते आत्मस्वरूप आहे.
हम्म हम्म
आपलं आत्मस्वरूप स्वतःचं स्वतःला जाणावं लागतं.
बरोबर.
हा जो सगळा भाग आहे की आपला उद्धार आपल्यालाच करता येतो, आपलं स्वरूप आपल्याला जाणता येतं.
हम्म
अगदी बौद्ध ह्याच्यामध्ये सुद्धा अप्पदीपोभव जे म्हणतात, स्वतःचा उद्धार स्वतः कर, असा जो भाग आहे तो म्हणजे काय, तर स्वतःला स्वतः जाणून घे.
हम्म
ते स्वतःला स्वतः जाणून घेण्याचा जो भाग आहे तो या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी ओंकाराच्या स्वरूपात सांगितला आहे आणि त्या गणेशाला वंदन केलेलं आहे. तर माऊली पुढे असं म्हणतात की मी निवृत्तीदास ज्ञानदेव सांगतो, ऐकावं महाराज, सगळ्या देवांचा बुद्धीचा प्रकाश तो गणेश तूच आहेस. तू सगळ्या जणांना जी बुद्धी देणारा जो कोण आहे, बुद्धिदाता म्हटले गणेशाला, किंवा प्रेरणा देणारा कोण जर असेल तर तो गणेश आहे, असं त्यांनी पुढे ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलंय. पुढे त्यांनी असं म्हटलंय की पहा, हे अशेष शब्दब्रह्म म्हणजे न उरलेलं असं जे शब्दब्रह्म आहे ती गणपतीची एकसंघ मूर्ती आहे.
हम्म
आणि मग त्या मूर्तीचं ते पुढे वर्णन करतात की अक्षररूपी निर्दोष आकृती त्याची मिरवत आहे, स्मृती हे त्याचे अवयव आहेत, त्यातील विषय हे त्याचं बाह्यांग आहे आणि त्यातील अर्थाचं सौंदर्य ही त्या मूर्तीची लावण्याची ढब आहे, असं त्याने वर्णन केलं.
हम्म हम्म म्हणजे हम्म
म्हणजे आपण जर विचार केला तर स्मृती आहे त्याच्यामध्ये जे विषय आहेत ते त्याचं बाह्यांग आहे, त्याच्यात ते विषय स्मृतीमध्ये आलेले ते विषय बाह्यांग आहेत.
हम्म
आणि त्या तो जो अर्थ प्रगटीकरण होतं ते जे प्रगटीकरण आहे ते प्रगटीकरण ती त्याचं लावण्य आहे.
हां.
त्या अर्थामधनं लावण्य प्रगट व्हायला पाहिजे हे ज्ञानेश्वर माऊलींचं वैशिष्ट्य आहे.
ते हो, हां.
हे ज्ञानेश्वर नेहमी ते साहित्याच्या अंगाने बघतात, मग नुसताच अर्थ नाही, त्या अर्थातनं लावण्य प्रगट व्हायला पाहिजे असं म्हटलेलं आहे. अठरा पुराणांचे त्यांनी अलंकार आपण धारण केलेले आहेत आणि त्या पुराणातली जी प्रमेय आहेत ते अलंकाराची जडावाची नक्षी आहे.
हं.
ते अठरा पुराण आहेत त्याच्यामध्ये जी वेगवेगळी प्रमेय सांगितली आहेत म्हणजे सिद्धांत सांगितले आहेत ती त्याच्यामधली नक्षी आहे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आणि श्लोकांचं सुसंस्कृत चरण हे देवाच्या अंगावरचं तलम असं जळजळीत असं वस्त्र आहे असं म्हटलंय. पहा ही काव्य नाटकं बघा, त्यातून निघणारा अर्थध्वनी मंधूर मधुर असा रंजकपणा बारीक आहेत आणि म्हणून कौतुकाने रुणझुणणाऱ्या त्या घागऱ्या देवाने त्यांचाही स्वीकार केलेला आहे. आता इथं आपल्याला असं लक्षात येतं की केवळ वेदपुराण नव्हे तर या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दब्रह्मामध्ये आपण जर बघितलं तर पुराणांचाही समावेश आहे.
हं.
आणि दुसरं म्हणजे काव्याचा आस्वाद घेताना किंवा कुठल्याही आस्वाद घेताना त्याच्या अर्थाकडे आपण लक्ष जो म्हणतो तो अर्थ कसा प्रगट होता काव्यातला, तर तो जो असं जो अर्ध जो अर्थ जो प्रगट होतोय त्या तो बारीक ध्वनी असतो. म्हणून आपण म्हणतो ना की रुणझुणणारा असा तो ध्वनी आहे, म्हणजे नुसता तो अर्थ हळूहळू त्याच्यातनं प्रगट होतोय आणि त्या अर्थाला आपण अर्थाकडे लक्ष दिलं पाहिजे ह्या दृष्टीने त्यांनी त्याची मांडणी केलेली आहे.
हं.
आणि ज्ञानाप्रमेय बघितलं तर त्याच्यामध्ये नैपुण्य दिसतं आणि उचित श्लोकामुळे ते रत्नजणित दागिने आहेत असं वाटतं असं त्यांनी म्हटलंय.
हं.
आता हे कोणी निर्माण केलेलं आहे तर व्यासादिकांच्या बुद्धीने हे सगळं शब्दब्रह्म आहे ते कवटाळलेलं आहे, म्हणजे व्यासाने ते निर्माण केलेलं आहे किंवा व्यासासारख्या ऋषीमुनींनी तयार केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आता हे ह्यांची जी मती आहे म्हणजे त्यांची जी बुद्धी आहे व्यासांची ती म्हणजे त्याने आपल्या कमरेला बांधलेला शेला आहे असं ज्ञानेश्वरांनी वर्ण रसिकतेने वर्णन केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि हे जे म्हणजे व्यासोशिष्टम जगत सर्वम असं जे म्हटलं जातं, व्यासाने सगळं सगळे जे काही सिद्धांत आहेत ते व्यासाने मांडले आहेत.
हं.
म्हणजे कारण त्यांनी वेदांची रचना, चार वेदांची खंड तयार केली, चार वेदांचे विभाग तयार केले, त्याच्यानंतर पुराणांची ते सिद्धांत कळावेत म्हणून पुराणांची निर्मिती केली. त्यामुळे व्यासानेच सगळे सिद्धांत मांडलेले आहेत असं मानलेलं जा गेल्यामुळे त्यांनी त्यांना जास्त महत्त्व दिले असं आपल्याला दिसतं. आता त्यांनी पुढे असं म्हटलंय की हे जे गणपतीचे सहा हात म्हणजे काय आहेत, तर त्या गणपती हा जो आहे ज्ञानेश्वरांचा गणपती, त्याला सहा हात आहेत.
हं. हां.
हां, त्याला सहा सहा हात असलेला गणेशाची, म्हणजे हे तांत्रिक गणपतीचे जे रूप असतं त्याच्यामध्ये सहा हात असलेले दिसतात.
कसं काय? हां.
आता गणेशाच्या ज्या मूर्त्या असतात त्या खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. त्याच्यामध्ये काही ठिकाणी गणेशाच्या तुला अशा मूर्त्या मिळतील की ज्याच्यामध्ये अनेक त्याचे मुख आहेत, काही ठिकाणी अनेक हस्त आहेत.
हं.
त्या पद्धतीने ज्ञानेश्वर माऊलीने जो गणिताची जी कल्पना केली आहे त्याच्यामध्ये सहा त्याला हात आहेत.
हं.
ते सहा हात का निवडले असावेत, तर ते सहा हात म्हणजे आपल्या भारतीय दर्शनाप्रमाणे सहा दर्शनं मांडले आहेत, षडदर्शनं.
हं. हं.
ते शा षडदर्शनं म्हणजे ते सहा हात आहेत.
हं.
मग ती कुठली कुठली आहेत? तर पातंजल, सांख्य, वैशेषिक, न्याय, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. पूर्वमीमांसा म्हणजे कर्मकांडात्मक आणि उत्तरमीमांसा म्हणजे वेदांत.
हं. होय.
ही जी सहा षडदर्शन आहेत ते गणपतीचे सहा हात आहेत. आता लक्षात घ्यायला पाहिजे की ही सगळी दर्शनं जी आहेत सहा, त्यांच्यात एकवाक्यता नाही आहे. म्हणजे आपली जी फिलॉसॉफी जी आहे, तत्त्वज्ञान आहे, ती दर्शनाशास्त्राने मांडलेली आहे. ती सहा दर्शनं सांगितलेली आहेत आणि वेगवेगळ्या ऋषींनी त्याची निर्मिती केली. कणादाने केली, पतंजलीने केली, अशी वेगवेगळ्या ऋषीने ते दर्शन मांडलं. म्हणजे ती एक आपण म्हणतो दर्शन म्हणजे काय की फिलॉसॉफिकल स्कूल, एक थॉटचं स्कूल.
हं.
त्या पद्धतीने ही सहा स्कूल्स आहेत. म्हणजे तुम्हाला ज्याचा अभ्यास करायचा आहे, तुम्ही समजा एखादा म्हणाल की मी योगशास्त्राने जातोय, तर पतंजली दर्शनाचा योगशास्त्राने तो अभ्यास करू शकतो. असे प्रत्येक ठिकाणी ते त्या त्या मार्गाने जाऊ शकतात. असे सहा आपल्याला मार्ग आहेत, ते सहा थॉट्स आहेत, स्कूल्स आहेत. मग त्यांचं एकामेकाशी जुळतं का नाही, ते एकामेकांच्या विरोधीसुद्धा असू शकतात.
हं.
म्हणून त्याने म्हटले की त्यांचं एकवाक्यता नाही, किंबहुना एकामेकाचा विरोधच आहे, असं स्पष्ट ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.
हं.
आणि त्यामुळे त्यांनी म्हटले की देवाने हे त्याच्यामुळे प्रत्येक त्याच्या सहा दर्शनाच्या सहा हातामध्ये जे आयुध धरलेत त्यांचा ताळमेळ लागतो अशातली काही गोष्ट नाही आहे. तत्वज्ञानाचे त्यांनी आयुध केले आहेत भक्तांच्या अज्ञानाचा नाश करण्यासाठी. कुठल्या तरी शास्त्राने तुम्ही कुठल्याही स्कूल ऑफ थॉट स्कूलने जाऊन आपला अज्ञानाचा नाश करू शकता, कारण त्याचा पूर्ण अभ्यास झाल्यानंतर आपला अज्ञान जाईल आणि ज्ञान प्राप्त होऊ शकेल.
बरोबर.
परंतु तुम्ही एक थॉट प्रोसेसमधनं जावा, त्याप्रमाणे प्रत्येकाच्या हातामध्ये एक एक त्यांनी आयुध दिलं आहे. म्हणजे ते प्रत्येक आयुधसुद्धा त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. म्हणजे एक एक विचार म्हणजे एक एक आयुध आहे, ते कुठले आहेत ह्याचं मग वर्णन ज्ञानेश्वर माऊली पुढे करायला लागतात. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की तर्काचा त्यांनी परशु केला आहे. आपण परशुचं वर्णन पूर्वी बघितलं, परशु म्हणजे तर्काचा त्यांनी परशु केला आहे.
हं. हो.
पुढे दुसऱ्या एका हातामध्ये त्याच्या अंकुश आहे.
हं.
तो नीतिभेदाचा अंकुश असं ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलंय. त्याच्या हातामध्ये धरलेला मोदक म्हणजे वेदांत आहे असं त्याला म्हटलेलं आहे. मोदक म्हणजे तो वेदांत आहे.
हां.
वार्तिकांचा बौद्धमत संकेत हा खंडित असलेला मोडका हात गजाननाने हातामध्ये धरलेला आहे. गणपतीच्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य आहे की सगळ्या गणेश मूर्तींच्या हातामध्ये चार जरी हात असले तरी एका हातामध्ये तो मोडलेला मोदक हे असतो, दंत असतो.
हो. मोदक. हं.
आता ज्ञानेश्वर माऊलीने तिथं त्याचा अर्थ लावताना ते बौद्ध मत संकेत असं म्हटलंय.
हो.
आता हे एक मोठं वैशिष्ट्य आपण म्हणायला पाहिजे की बौद्ध मताचा सुद्धा अशा पद्धतीने विचार व्हायला पाहिजे हे ज्ञानेश्वर माऊली सांगतात. आणि ते सत्कार्यवाद हा त्याचा वरद हस्त आहे, एका हाताने तो आशीर्वाद देतोय, तो तशा पद्धतीने धर्मप्रतिष्ठा हा त्याचा अभय हस्त आहे आणि ज्याच्यामध्ये कमळ धरले तो सत्कारवाद आहे असं त्याने त्याचं वर्णन केले.
बरोबर.
पुढे त्याने असं वर्णन केले की निर्मळ विवेक म्हणजे महासुखाचा परमानंद असलेली त्याची सोंड आहे. सोंड म्हणजे काय आहे, तो विवेक आहे. ते काय आहे त्याचा आपण पुढे विचार करू. ते जी सोंड आहे तो विवेक आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि त्याचे जे दात आहेत ते दात कसे आहेत, ते शुभ्र आहेत ना. मग ते ज्ञानेश्वर माऊली त्याचं वर्णन करा, शुभ्र वर्ण व समता यांनी युक्त असलेला संवाद हा गणपतीचा दात आहे. किती सुंदर वर्णन केलंय की समता, समतेला असं महत्त्व दिलं की तो शुभ्र वर्ण, शुभ्र आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये कुठलाही इतर मिक्सिंग नाही, असा असलेला तो शुभ्र वर्ण म्हणजे शुभ वर्ण, असा असलेला तो शुभ्र वर्ण, तो समता युक्त असलेला संवाद असला पाहिजे.
हो.
तो संवाद म्हणजे त्याच्या हातामधला दात आहे असं त्याचं त्याचे दात जे आहेत ते शुभ्र वर्णाचे आहेत असं म्हटलंय.
दा
त्याचे डोळे जे आहेत ते हत्तीप्रमाणे बारीक आहेत ना, म्हणून ज्ञानदृष्टीने बारीक निरीक्षण करणं, बारीक निरीक्षण करण्यासाठी म्हणून बारीक डोळे असं त्याने त्याचं वर्णन केलेलं आहे.
हो.
पूर्व आणि उत्तर मीमांसा हे देवाचे दोन कान आहेत. मीमांसा जे आहेत त्याच्यामध्ये पूर्व मीमांसा आणि उत्तर मीमांसा, मीमांसाशास्त्र मानलं जातं. तर त्याच्याचे ते दोन कान आहेत असं वर्णन केलं आहे. आणि त्या कानातून जो हे प्रगट होतो, कानातून त्याच्या जो एक हे बाहेर पडतो, द्रव बाहेर पडतो, तो घेण्यासाठी म्हणून ऋषीमुनी भ्रमर होऊन त्या कानाच्या भोवती पिंगा घालतायत बोधामृत सेवन करण्यासाठी असं त्यांनी म्हटलं.
हं.
त्याच्या पुढे खूप महत्त्वाचा एक ते सिद्धांत म्हणतात की द्वैत आणि अद्वैत हे गजाननाच्या मस्तकावरील गंडस्त्र, हत्तीचा जे मस्तक असतं ते दोन असं उंच उंच दिसतात, ते एकत्र जोडलेले आहेत.
हो.
तर ज्ञानेश्वर माऊली इथं काय सांगतायत की द्वैत आणि अद्वैत हे एकत्र झालेलं आहे त्याच्या मस्तकावरती.
हं.
सर्वसाधारणपणे द्वैत आणि अद्वैत हे एकामेकाच्या विरोधी आहेत असं आपल्याकडे म्हटलं जातं, परंतु ज्ञानेश्वर महाराजांना असं म्हणायचं आहे की ह्या एकत्र झाल्याशिवाय प्रगटीकरण, आता समजा अद्वैताची चर्चा जर आपण करायची ठरवली
हो.
तर निर्गुणाची चर्चा, अद्वैताची चर्चा ही द्वैतात आल्याशिवाय होतच नाही ना, कारण शब्द आल्याशिवाय चर्चा होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणून द्वैत आणि अद्वैत हे एकत्र झालेले आहेत. केवळ अद्वैत असून चालणार नाही, केवळ द्वैत असून चालणार नाही. तर मूळ अद्वैत जरी असलं तरी ते द्वैताच्या मार्फत जर प्रगट झालं नाही तर त्याच्याबद्दलची चर्चाच होऊ शकत नाही. म्हणून द्वैत आणि अद्वैत हे एकत्र झालेले आहेत असा सिद्धांत ज्ञानेश्वर माऊली मानतात. हे त्यांच्या दृष्टीने खूप आपण महत्त्वाचं आहे असं आपण म्हणू शकतो. आता त्यांनी ती गंडस्थळं आहेत हत्तीची, तशी त्याची गंडस्थळं आहेत, त्यावर प्रमेयाची पोळी त्याच्यावरती चमकत आहेत असं त्यांनी म्हटलंय.
हं.
आणि त्याच्या पुढे त्यांनी असं म्हटलंय की ती दहाची जी उपनिषद आहेत, उपनिषदामध्ये दहा उपनिषदांना खूप महत्त्व आहे. ईश उपनिषद, केन उपनिषद, कठ उपनिषद, प्रश्न उपनिषद, मंडूक उपनिषद, मांडुक्य उपनिषद, ऐतरेय उपनिषद, तैत्तिरीय उपनिषद, छांदोग्य उपनिषद आणि बृहदारण्यक आरण्यक उपनिषद ही दहा मुख्य जी उपनिषद आहेत ती गणपतीच्या मस्तकावरची फुलं आहेत, सुगंधित फुलं आहेत असं त्यांनी म्हटलं आहे.
हं.
आणि त्या फुलांमध्ये ज्ञानमकरंद आपण म्हणतो ना, मध, तो कसला आहे तो तर ज्ञानमकरंद भरून वाहतो आहे त्या फुलांमधून, असं ज्ञानेश्वर माऊली त्या त्याचं वर्णन करतात. त्याच्या पुढे मग ज्ञानेश्वर माऊली त्याच्या शरीराचं वर्णन करताना असं म्हणतात की अ हे गजाननाचे अकार चरण युगल, दोन पाय, युगुल म्हणून दोन पाय, तर ते कसं आहे तर अकार म्हणजे हा आकार असा नव्हे तर असा ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलं, असा तो अ अकार चरण युगुल असं त्यांनी वर्णन केलंय.
हं.
अकार चरण युगल, उकार उदर विशाल, उकार जो आहे ते त्याचं उदर आहे, उ म्हणतो ना असा येतो ना तो, त्यामुळे ते मोठं उकार उदर विशाल.
हं. पोट. हं, हं. बरोबर. हो. हं.
आणि मकार महामंडल मस्तकाकार आहे, मकार हे त्याचं मस्तक आहे असं त्यांनी म्हटलंय.
हं.
औम हे तिन्ही एक हे एकत्र आलं, हे तिन्ही एकवटले,
बरोबर.
ते शब्दब्रह्म कवळले. मग ते ते सगळं एकत्र आल्यानंतर शब्दब्रह्म तयार झालं.
हं.
म्हणून हे औममधनं म्हणजे ओंकारातूनच सगळं शब्दब्रह्म प्रकट झालेलं आहे. म्हणजे अक्षर तिथनंच निर्माण झाली आणि तिथनं त्याचं शब्दब्रह्म प्रकट झालंय. ते जे आहे शब्दब्रह्म, ते जे आदिबीज आहे त्या आदिबीजाला मी माझ्या गुरुकृपेने वंदन करतो. ज्ञानेश्वर माऊलींनी सातत्याने आपल्या सगळ्या कर्तृत्व हे आपल्या गुरुला दिलेलं आहे. मी वंदन करतो ते सुद्धा मी एवढा विशाल रूपाचं वर्णन कसं करू शकतो किंवा वंदन का करू शकतो, तर माझी गुरुकृपा, गुरुकृपेने मी त्याला वंदन करतोय असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत.
बरोबर.
त्याच्यामध्ये जी काही प्रतीक आहेत त्याचा आपण विचार करू शकतो. म्हणजे म्हणजे समजा मोदक आहे, तर ज्ञानेश्वर माऊलीने तर मोदकाला वेदांत असं म्हटलंय.
ती कुठली? हां. हं. बरोबर.
ते मोदक हे प्रकरण काय आहे हे आपल्याला थोडं आपण समजून घेऊया. मोदक असं जे आहे, मोद ह्या शब्दाचा अर्थ आहे आनंद,
हं.
क म्हणजे कर, म्हणजे आनंद कर अशी जी गोष्ट आहे आनंद देणारी ती मोदक असं म्हणू शकतो. वेदांत हा आनंद देणारा आहे असं ज्ञानेश्वर माऊलींना म्हणायचं असावं. परंतु आपल्याला माहीत आहे की गणपतीला मोदक प्रिय आहे असं आपण मोदक दाग देतात ना गणपतीला सगळे. हा मोदक प्रिय कसा काय झाला गणपतीला? तर ह्याची एक गमतीदार कथा अशी आहे, म्हणजे गम कथा अशी आहे की काय झालं की ज्यावेळेला परशुरामाने त्याचा दात तोडला, दात तोडल्यानंतर जखम झाली आणि दुखायला लागलं, रक्त आलं, दुखायला लागलं, दात दुखायला लागले आणि दात तोडलेला असला तर मग कठीण पदार्थ खाता येणार नाही.
हं.
कठीण पदार्थ खायचा म्हणून काय करायचं, म्हणून तो जो एखादा आपण म्हणतो ना की असा पदार्थ करायला पाहिजे की तो लवचिक असला पाहिजे, मऊ असला पाहिजे आणि मऊ मऊ आणि त्याला आवडला पाहिजे, म्हणून जो पार्वतीने पदार्थ तयार केला मऊ मऊ, तो म्हणजे मोदक.
हं, बरोबर. हं. हं.
आणि त्यामुळे त्याला पोट भरत, तर भूक लागते गणपतीला, मोठं पोट आहे, त्यामुळे तो मग मोदक तिने दिल्यानंतर त्याला तो खूप आवडला आणि त्याने असं म्हटलं की मोदक मला ज्यावेळेला लोकं देतील तर मला आवडेल, आणि त्यामुळे तो गणपतीचा आवडता पदार्थ झाला. आणखीन सगळेजण लोकं त्याला गणप त्याला गणपतीला मोदक अर्पण करतात.
बरोबर.
दुसरी एक अशी कथा आहे की एकदा शिवपार्वती अनसुयेकडे गेले असताना त्याने सगळं खाल्ल्यानंतर ते सगळं खाणं संपलं, तर तो म्हणाला मला अजून भूक आहे, मग अचानक काय करायचं, म्हणून लगेच अनुसुयेने जो पदार्थ तयार केला तो म्हणजे मोदक.
हं. हं.
आणि अनुसुयेकडनं पार्वतीने ते मोदक गणपतीला आवडतो तर कसा करायचा ते शिकून घेतलं. अशी ही एक कथा आपल्याला वाचायला मिळू शकते.
म्हणजे आता सर आपण दोन बघितलं, म्हणजे एक गणेशस्तवन जो ज्ञानेश्वर माऊलींनी त्याचा अर्थ सांगितला ते आपण बघितलं. त्यामध्ये त्यांनी त्याची वेगवेगळी रूपं म्हणजे प्रत्येक त्याच्या शस्त्राचा, त्याच्या प्रत्येक अंगाअंगाचं त्यांनी वर्णन केलं आणि ते नुसतं वर्णन नव्हतं तर त्यातून बोधसुद्धा होत होता. तो अर्थ फार मोठा आहे जो ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितला. त्याचबरोबर मोदक गणपतीला का प्रिय आहे हे आपण जाणून घेतलं. पण ढेरपोटा सुद्धा एक नाव आहे किंवा ढेरपोटा गणपती असं सुद्धा गणरायाला म्हटलं जातं, तर ते नेमकं का?
गणपतीचं जे उदर आहे ते विशाल आहे, तर डोर सगळीकडे ते चित्र बघितलं आणि गणपतीची चित्र म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट येते म्हणजे त्याचं ते मोठं पोट.
हं.
गणपतीचं चित्र बघितल्यानंतर त्याचं पोट मोठं असायला पाहिजे तरच तो गणपती.
हो, हो.
म्हणजे आता अगदी गणपती चित्र काढताना सुद्धा शिकवतात ते त्या गोल असलेल्या मोठ्या पोटामुळे. हे गणपतीचं मोठं पोट का आहे?
हं.
उकार उदर विशाल असं ज्ञानेश्वरांनी, विशाल उदर का आहे?
तर ते एक तर त्याचा असा अर्थ होतो की आपण बघतो की सर्वसाधारणपणे सुख सुखी जे लोक असतात, आराम आराम राहणारे, त्यांची पोटं मोठी असतात असं एक म्हणतात.
<laughs> हो.
तो आराम आहे बाबा, छान चाललंय असं म्हणतात, असं it's okay असं आपण म्हणतो ना, तसंच सगळीकडे.
खाते पिते घर की. हो.
कारण सगळ्या विघ्नाचा नाश करू शकतोय, सगळं आपल्या सगळ्या सं ह्यांना म्हणतो तो तुम्ही छान राहा असं असं असू शकतो. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गणपती आपले अपराध पोटात घालतो. आपल्याकडे अशी म्हणण्याची पद्धत आहे की माझे अपराध पोटात घाल.
हम्म.
अगदी लहान असताना म्हणजे जे गणपतीची घरामध्ये आपण शिकतो त्याच्यामध्ये आमच्या आजीने एक आम्हाला हे शिकवलं होतं की मोरया मोरया आम्ही बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानी कोटू, मोरेश्वराबा तू घाल पोटी.
हम्म. तू आहे.
माझे अन्याय जे आहेत ते अन्यायाबद्दल मला क्षमा कर आणि ते पोटामध्ये घे, माझे अन्याय तुझ्या पोटामध्ये घे. म्हणून हे जी त्याचे भक्त आहेत त्यांचे अन्याय तो पोटामध्ये घालतो, म्हणजे तो त्यांना क्षमा करतो. क्षमा केल्यामुळे त्याचे जे अन्याय त्याच्या पोटामध्ये गेल्यामुळे त्याचं पोट मोठं झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. याचीसुद्धा एक सुंदर अशी कथा सांगितली जाते की कुबेर जो आहे, कुबेर हा देवांचा खजिनदार आपण म्हणू शकतो, त्याचा खजिना सगळा देवांचा त्याच्याकडे असतो आणि त्यामुळे तो तो सुद्धा यक्षगणांपैकी एक आहे कुबेर.
हम्म. कश हम्म.
आणि कुबेर हा यक्षगणांपैकी एक असल्यामुळे तो शिवाचा भक्त आहे, त्यामुळे तो शिवाचाही भक्त आहे, पण प्रचंड संपत्ती गोळा आहे त्याच्याकडे, कारण सगळ्या देवांचा खजिनाच त्याच्याकडे आहे आणि त्यामुळे त्याला संपत्तीबद्दल आपला खूप गर्व होता. तर देवाच्या दर्शनाला जायचं महादेवाचं, तो द नेहमी त्या पार्वतीला बघायचा आणि त्याला तिच्याबद्दल एक प्रकारे मोह निर्माण झाला. खरं म्हणजे पाव पार्वती त्याच्या मातेसमान आहे, परंतु तरी त्याला तिच्याकडे बघितल्यानंतर मोह निर्माण झाला.
हम्म.
ही आपल्याला पत्नी म्हणून लावायला किंवा आपल्याला ही मिळायला पाहिजे. आणि ही काय म्हणते, तो ते शिवाकडे राहते काय, स्मशानामध्ये हा राहतो आणि एवढी सुंदर असलेली त्याची त्याच्याबरोबर ती राहते काय, ती त्याच्याऐवजी माझ्यासारख्या वैभवामध्ये असलेल्या माणसाकडे राहायला पाहिजे असं त्याला ते वाटत असतं. म्हणजे बोलण्याची काय सोय नसते. मग काय करायचं, तर तो म्हणतो की तिला तो नेहमी तो म्हणायला लागतो की निमंत्रण देतो की माझ्या घरी एकदा तुम्ही भोजनाला या. माझ्या भोजनाला बोलवण्याची खरं म्हणजे काय गरज नाही, परंतु तो का बोलवतोय, तर त्याला असं वाटतं की एकदा ती आपल्याकडे आली भोजनाला की माझं सगळं वैभव बघितल्यानंतर, साधारणतः स्त्री स्वभाव असा असतो की त्यांना खूप दागदागिने पैसे असं आकर्षण असतं, माझे ते वैभव बघितल्यानंतर तिला आकर्षण वाटेल आणि तिला मग माझ्याबद्दल आकर्षण वाटायला लागलं, अशी त्याची कल्पना.
हम्म. हम्म.
तर तो नेहमी त्याला बोलवत असतो आणि शिवपार्वतींना काही रस नाही, त्यामुळे ते म्हणतात की ते काय जात नाही. असे ते नेहमी बोलवत असताना एकदा शिव वैतागतात, नेहमी बोलवतो, तो म्हणतो अरे आम्ही काय येऊ शकत नाहीत, परंतु आमच्या मुलाला घेऊन जातो, काय पाहुणचार करायचा तर त्याचा कर. तेही त्याला आवडतं. तो म्हणतो की गणेश एकदा येऊन गेला माझ्याकडे की बरं होईल ना, म्हणजे तो एकदा माझ्याकडे गेल्यानंतर तो घरी तिथं सगळं वर्णन करून आपल्या मातेला सांगेल आणि मग तिला आईला वाटेल की आपण जायला पाहिजे, म्हणून तो गणेशाला घेऊन येतो. गणेशाचा आदर सत्कार करतो आणि गणेशाला तो पाहिजे ते खाणं देतो. ते फळफळावळ किंवा वेगवेगळे लाडू पक्वान्न असं ते सगळं वाढतो. गणेश सगळं भक्षण करतो. तर भक्षण सगळं केल्यानंतर तो म्हणा मला अजून भूक लागली,
हम्म.
मग तो आणखीन करायला लावतो. ते हळूहळू त्याच्या ह्या भंडारामध्ये असलेलं सगळं अन्नधान्य संपतं. तर तो म्हणतो मला अजूनही भूक लागले. तो म्हणतो की कुठे आहे? तो म्हणाले म्हणजे भंडारा संपले. तो कुठे भंडारा आहे ते बघत बघतो, तर ते भंडारा जे असतील वस्तू त्यासुद्धा तो भक्षण करायला लागतो. आता याला काळजी वाटायला लागते की हा सगळं जर माझं फस्त करायला सगळं सोनं चांगलं सोन्याचं ताट आहे, तो भक्षण स्वाहा सगळं सगळंच खायला तो गडबडतो. हा सगळं काय आता आवरणार कसं, ह्याला म्हणे ह्याचं पोट तर भरत नाही. आणि म्हणून मग तो पार्वतीकडे धावत येतो आणि ह्याच्यामुळे त्याला आवरा, आणि तो माझं सगळंच म्हणाले संपत्ती सगळं असेल तर भक्षण करतोय, नाहीसं करतोय. तर मग ते गणेशाला बोलवतात आणि गणेशाला बोलवल्यानंतर ती माता त्याला जवळ घेते आणि मग त्याला मोदक वगैरे देते आणि त्याला शांत करते. म्हणजे आता काय तुला तो त्रास देणार नाही. मग ते म्हणतात ठीक आहे. मग तो शरण जातो. त्याला म्हणतो की माझी चूक झाली.
हम्म.
म्हणतो हे बघ लक्षात घे म्हणायला लागले की जी तुझ्या तुझी जी तू संपत्ती समजतोस ती संपत्ती शेवटी कोणी दिलेली आहे तर आम्हीच दिलेली आहे. तू काय संपत्तीचा निर्माण. आणि माणसाला किती स्वार्थ असावा, माणसाच्या स्वार्थाला काहीतरी मर्यादा असायला पाहिजे.
बर.
सातत्याने सगळं गोळा करत राहणं हे काही बरोबर नाही तुझं, आणि त्यामुळे त्या स्वार्थावरती तुझ्या मर्यादा यावेत हे, आणि आपले स्थान काय आहे नेमकं हे तू ओळखावंस, म्हणून मी आम्ही तुला हा धडा शिकवला. मग तो गणेशाला आणखी त्याला शरण जातो आणि गणेशाला म्हणतो की माझे अपराध पोटात घे, मला क्षमा कर, आणि त्याच्या अपराधाला तो मग माफी करतो. अशा पद्धतीने ते हे आहे की अशा पद्धतीने तो कोणी जर अपराध करत असेल ते अपराधाने त्यांना क्षमाही करतो.
बरोबर.
देवाचं किंवा संतांचं एक रूप हे असं आहे की ते त्याला क्षमा करू शकतात आणि क्षमा केल्यानंतर ते जे अपराध असतील ते पोटामध्ये घेतात. असं ते गण गणरायाच्या त्या लेरपोट्याचं वर्णन आहे. आणखीन आपण जर बघितलं तर आणखीन त्याच्यामध्ये काही संकल्पना आलेल्या आहेत. एक तर असं म्हटलेलं आहे की त्याच्या हातामध्ये अंकुश आहे.
हम्म.
गणरायाच्या हातामध्ये अंकुश आहे. आपण बघतो की माहूत जो असतो त्याच्या हातामध्ये अंकुश असतो हत्तीला सांभाळण्यासाठी.
हो.
त्या अंक अंकुशाचे दोन भाग असतात, एक भागाला अंकुशीदार असतो आणि दुसऱ्या बाजूला पाश असतो. हे दोघांचा वापर कसा करतो, एक तर दिशा दाखवण्यासाठी हत्तीला त्याचा वापर केला जातो आणि दुसरं म्हणजे गती देण्यासाठी वापर केला जातो. तसं गणराय आपल्या भक्तांना दिशा दा दर्शन करतो आणि त्यांना तो गती पण देतो, म्हणून त्याच्या हातामध्ये तो अंकुश आहे असं ते आपण म्हणू शकतो. दुसरं जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की गणपतीची जी सोंड आहे
हं.
ती सोंड ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात तर ती काय आहे, तर तो ती नीती आहे, ती बोध आहे. असं का म्हटलंय, कारण हत्तीची जी सोंड आहे तो सूक्ष्मातला सूक्ष्म पदार्थसुद्धा हत्ती आपल्या सोंडेने उचलू शकतो. अत्यंत सूक्ष्म पदार्थ असतो तो सहज तो उचलू शकतो.
हं.
तर ते जे आहेत विवेकाने कुठली गोष्ट घ्यायची आणि कुठली नाही हे जे आहे ते सोंडेतनं तो काम करतो असं जे म्हटलं जातं. त्यामुळे तो विवेक म्हणजे त्यांची सोंड आहे. ह्या विवेकाबद्दल ज्ञानेश्वर महाराजांचा सातत्याने आग्रह आहे. शेवटी सगळ्या तत्त्वज्ञानामध्ये विवेकाला खूप महत्त्व आहे असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.
हं.
आग्रह विवेकाचा असला पाहिजे, म्हणून ती गणरायाची जी सोंड आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्या विवेकाने तो त्याचं प्रत्येक वस्तू उचलू शकतो आणि सूक्ष्मातिसूक्ष्म सूक्ष्म तरल सखोल समृद्ध आणि स्वतंत्र विचार आपल्याला करता आला पाहिजे हे त्या विवेकाचं लक्षण आहे.
बरोबर.
म्हणून ते सूक्ष्मातलं सूक्ष्म वस्तू म्हणजे काय, विचार जो आहे तो ग्रहण तो करू शकतो. गणेश ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे विद्यारंभे आणि प्रफुल्लित गणेशाचं आपण वंदन करतो. हे कशासाठी, की आम्हाला योग्य दिशा दाखव. ती योग्य दिशा दाखवण्याचं काम त्याचं प्रतीक म्हणून त्याची ती सोंड आहे, म्हणजे तो विवेक आहे असं ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलं.
बरोबर. अ, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. अ, मात्र आता इथंच थांबणार आहोत, अ, पण भेटणार आहोत उद्याच्या भागात एक विशेष गणरायाची कथा घेऊन. तोपर्यंत पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.